केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहारमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत वक्फ मंडळ सुधारणा विधेयक-2024 आणि मुसलमान वक्फ निरस्त विधेयक-2024 अशी दोन महत्त्वाची विधेयकं सादर केली. या विधेयकात वक्फ कायद्यामध्ये महत्त्वाच्या 40 सुधारणा प्रस्तावित आहेत.
वक्फ विधेयक मांडल्यानंतर अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी या विधेयकामागची भूमिका स्पष्ट केली. या विधेयकात असलेल्या तरतुदी राज्यघटनेचं कलम 25 ते 30 पर्यंतच्या कोणत्याही धार्मिक किंवा घटनात्मक स्वातंत्र्याचं उल्लंघन करणाऱ्या नाहीत, असं रिजिजू यांनी स्पष्ट केलं. भूतकाळात ज्या चुका झाल्या त्या सुधारण्याची गरज आहे, असं सांगत हे विधेयक गरीब मुस्लिम महिलांना न्याय देणारं आहे, असं रिजिजू म्हणाले. आधीच्या कायद्यात वक्फला कोणतीही जमीन घेण्यासाठी कालमर्यादा नव्हती. कोणीही एखाद्या जमिनीवर दावा केला तर ती जमीन वक्फ बोर्डाला दिली जात असे. 2013च्या कायद्यानुसार कुठलीही जागा वक्फ बोर्ड आपली संपत्ती म्हणून जाहीर करू शकतं, ही तरतूद काढून आम्ही जुन्या व्याख्या कायम ठेवतो आहोत, असं रिजिजू यांनी सांगितलं. या विधेयकाकडे कुठल्याही धार्मिक दृष्टीनं बघू नये, तर समानता आणि न्यायाच्या दृष्टीनं बघावं, असं आवाहन रिजिजू यांनी केलं.
मैं पॉलिटिकल रिप्रेजेंटेशन के बारे में कहना चाहता हूं. हम सबका कॉन्स्टिट्यूएंसी में हिंदू भी हो सकता है, मुसलमान हो सकता है, क्रिश्चियन हो सकता है, बौद्ध हो सकते हैं, पारसी, सिख सब हो सकते हैं. इसलिए मेंबर्स ऑफ पार्लियामेंट को किसी भी धर्म से जोड़ना सही नहीं है. हमने ये नहीं कहा कि वक्फ बोर्ड में इस धर्म को, इस धर्म को लेके आना चाहिए, हम नहीं कह रहे हैं. हम ये कह रहे हैं मेंबर ऑफ पार्लियामेंट वहां मेंबर होना चाहिए. अब वो मेंबर ऑफ पार्लियामेंट अगर हिंदू है या अगर क्रिश्चियन है तो हम क्या कर सकते हैं? अच्छे ऑफिसर्स को वक्फ बोर्ड को मैनेज करने के लिए उनको ऑफिसर के हिसाब से वहां नियुक्त होना चाहिए. ये सब बातें हमने रखा है. ये सारा आपका रिकमेंडेशन है. हम बार बार आपको बता रहे हैं, याद दिला रहे हैं, आपका रिकमेंडेशन है, इंप्लीमेंट हम कर रहे हैं.
विरोधक या विधेयकाबद्दल अपप्रचार करून मुस्लिम समाजाची दिशाभूल करत आहे, असं रिजिजू म्हणाले. विरोधी पक्षातल्या अनेक खासदारांनी खाजगीत या विधेयकाचं स्वागत केलं आहे. मात्र राजकीय बंधनांमुळे त्याबद्दल उघड भूमिका घेऊ शकत नाहीत, असंही रिजिजू म्हणाले. मुस्लिम समाजाच्या समितीनं केलेल्या शिफारसींच्या आधारावर या सुधारणा करण्यात आल्या आहेत. संयुक्त संसदीय समितीनं काँग्रेसच्या कार्यकाळात केलेल्या शिफारसी आमच्या सरकारनं अंमलात आणल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. वक्फ बोर्डाच्या कामकाजाचं संगणकीकरण करणं, त्याच्या व्यवहारांची आकडेवारी केंद्रीकृत करणं अशा शिफारशी या संयुक्त समितीनं केल्या होत्या, असं रिजिजू यांनी सांगितलं. या विधेयकावर लोकसभेत झालेल्या चर्चेत विरोधकांनी विधेयकाला जोरदार आक्षेप नोंदवले. हे विधेयक देशाच्या संघराज्य व्यवस्थेला बाधक आहे. वक्फ बोर्डात बिगर मुस्लिम सदस्य असण्याची तरतूद मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखावणारी आहे, असा आरोप काँग्रेसनं केला. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हा कायदा सरकार आणत असल्याचा आरोपही त्यांनी केला.
हे विधेयक संविधानविरोधी असल्याचा आरोप कनिमोळी यांनी केला. सुप्रिया सुळे यांनी सरकारनं हे विधेयक मागे घेत स्थायी समितीकडे पाठवावं अशी मागणी केली. हे विधेयक भेदभाव करणारं आहे असा आरोप ओवेसी यांनी केला. मात्र रिजिजू यांनी हे सर्व आरोप फेटाळले. United Waqf Act Management, Empowerment, Efficiency and Development Act 1995 म्हणजेच उम्मीद ॲक्ट असं या कायद्याचं नवं नाव असेल. वक्फ बोर्डाची खाती सरकारच्या पोर्टलवर दिसण्याची तरतूदही या कायद्यात आहे. वक्फ बोर्डाच्या सदस्यांमध्ये एक खासदार असणं अनिवार्य आहे. देशात आज रेल्वे आणि लष्करानंतर वक्फ मंडळाकडे सगळ्यात जास्त जमिनी आहेत. नवी विधेयकं मंजूर झाल्यानंतर वक्फ कायद्यात महत्त्वाचे बदल अपेक्षित आहेत. वक्फ मंडळाच्या रचनेत बदल, वक्फ मंडळामध्ये महिलांचा सहभाग सुनिश्चित करणं, राज्यांच्या वक्फ मंडळामध्ये महिला सदस्यांचा सहभाग, जिथे वक्फ मंडळं नाही तिथे लवादात जाण्याची सुविधा, या मंडळाच्या संपत्तीची दंडाधिकारी कार्यालयामध्ये नोंदणी, महसुलाची तपासणी तसंच वक्फच्या मालमत्तेचं मूल्यांकन करण्याच्या तरतुदी या नव्या विधेयकात आहेत. अखिल भारतीय मुस्लिम लॉ बोर्डसारख्या संस्था या विधेयकाला विरोध करत आहेत, तर MIM, Congress, Trinamool Congress आणि समाजवादी पार्टी या विधेयकाच्या विरोधात आहे. विधेयकावर सर्वांशी सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यास तयार असल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. विधेयकाचा मसुदा आता संसदेच्या संयुक्त संसदीय समितीकडे पाठवला जाईल अशी माहिती किरेन रिजिजू यांनी दिली.